इगतपुरी तालुका हा एक पाण्याचा तालुका म्हणून ओळखला जातो आणि ह्या इगतपुरीमधून मुंबईसारख्या लोकांना पाणी दिलं जातं, परंतु ज्या तालुक्यात हे पाणी आहे ते पाणी या स्थानिकांना प्यायला मिळत नाही. आज डोळ्यांनी दिसतंय पाणी तरी ते पिता येत नाही. डोक्याच्या उशाशी पाणी आहे तरी त्यांना वणवून भटकावं लागतं. छोटे छोटे झिरे खोदून त्यांना ते डबक्याने पाणी भरावं लागतं.
बंधारा आहे, त्याच्या बंधाऱ्याच्या पाठीच्या खाली पाणी आणि हो.
झिऱ्यातनं? पाणी कसं असतं ते?
पाणी एकदम गडूळ असतं, जंतू पडेल राहते त्याच्यात.
त्यामुळं आज मताच्या नावाखाली राजकारण करणारे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार हे त्यांच्या स्वार्थासाठी, तिकिटासाठी शक्ती प्रदर्शन करतात, परंतु आदिवासींच्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा कधी उतरणार ही सगळे आदिवासी समाज वाट पाहतोय.
आम्हाला प्यायला पाणीच नाही, आम्हाला कुठेतरी पाण्याची सोय करून द्यावा असं आमचं म्हणणं आहे बुवा.
जलजीवन नावाची जी मिशन योजना चालू केलेली ती अत्यंत फेल केलेली. आपण बघितली असाल, वरती पाण्याची टाकी 10 किलोमीटर असा अंतर आहे, एवढ्या लांब पाण्याची टाकी बांधलेली, त्या पाण्याच्या टाकीत पाणी नाही. जिथं विहीर खोदलेली त्या विहिरीत पाणी नाही आणि अर्धवट काम पडलेले, ते पाईप तुटून फुटून गेलेले आणि ह्या अक्षरशः माझ्या आदिवासी बांधवांना किडे पडलेलं पाणी, जंतू असलेलं पाणी पिऊन त्यांना आजाराला सामोरं जावं लागतंय. रोज ह्या गावचे लोक, शेनूर बुद्रुकचे, या आजूबाजूच्या 12 वाड्यातील लोक दवाखान्यात ॲडमिट असतात, पोटाचे आजार, घशाचे आजार. त्यामुळं केंद्र सरकारची जी योजना आहे जल जीवन मिशन योजना, याची तात्काळ सरकारने दखल घेऊन याची चौकशी करून तात्काळ त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, अन्यथा आदिवासी समाज येणाऱ्या काही दिवसामध्ये मुंबईला जाणारं जे पाणी आहे इगतपुरीमधलं ते बंद करण्यासाठी आम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. आधी स्थानिकांना पाणी द्या, नंतर तुम्ही मुंबईला पाणी न्या, ही आता आमची भूमिका असणार आहे.